ते कट मारून ते आतड्या बाहेर पडलेले आहे. ते कट मारून ते आतड्या बाहेर पडलेले आहे.
आज पुन्हा एका अपघाताने शहर हादरलं आहे.
ट्रक होता ना, त्याने येऊन फास्ट मध्ये येऊन त्यांना ते डावीकडच्या साईडला त्यांनी.
सोलापूर शहरात अपघाताचे सत्र सुरूच असून काल चिवरी फाटा येथे भीषण अपघातात 5 जणांचा जागीच मृत्यू झाला होता. आज पुन्हा एका अपघाताने शहर हादरलं आहे. सोलापूर शहरातील हैदराबाद रोड येथील मुळेगाव तांडा येथे भीषण अपघातात एकाचा जागीच मृत्यू झाला आहे. तर या धडकेत दुबजराजम नरसय्या गोसकी वयवर्ष 49 राहणार कुमारस्वामी नगर शेळगी हा इसम जागेवर मृत्यू झाला आहे. दिवसेंदिवस असे अपघात होत असल्याने सोलापूर शहरात चिंतेचे वातावरण पसरलं आहे. याची अधिक अपडेट आम्ही देतच आहोत. तुम्ही पाहत राहा सोलापूर कट्टा न्यूज.
टाइम नाही, 3 ते 3:30 दरम्यान एक ऍक्सिडेंट झालेला आहे. तर घरकुलवरून इकडं आमच्या घराकडे येत होतं, म्हणजे मध्ये डिवायडर, कट डिवायडर आहे. मग तिथूनच लोक इकडं नेहमी म्हणजे रुटीनच झालं, ते डिवायडर सारखं झालेलं आहे. लोक इकडं याडाकडे रोड बोरामा नाक्याकडनं जातात. मग तिथून ते वळून शेळगीला राहते, तिथं जाणार होतो. तवरनं जो ट्रक होता ना, त्याने येऊन फास्ट मध्ये येऊन त्यांना ते डावीकडच्या साईडनं त्यांनी राईटकडे घेऊन गेला, त्यांनी फरफटत नेलं त्यांनी, त्याच ठिकाणी त्यांचा मृत्यू झालेला आहे.
हैदराबादहून येत होती का ट्रक?
हा, इकडनं येत होतो, या रोडनं, हैदराबाद रोडवरनं येत होते. त्यांचं नाव आहे दुब्बराजम श्रीनिवास, दुब्बराजम नरसय्या गोस्की. वय अंदाजे 78-79 असेल.
कसं झालेलं म्हणजे, नियोजन झालेलं आहे, कुठे जखम झालेली आहे काय?
आणि डोक्याला मागच्या बाजूला मार लागलेला. आम्हाला तिथं परिस्थिती म्हणजे एकंदरीत आम्ही बघितलं ना, जिथं ते आपलं अपघात झालं तिथं, त्या म्हणजे ऍक्सिडेंट झाला तिथं मागणं तर डोक्याला लागलेलं आहे मला वाटतं, रक्त तर पार गेलेलं आहे. आणि या साईडचं जे आहे ना आपल्या आता पोटाच्या साईडला ते कट मारून ते आतड्या बाहेर पडलेले आहे.
ते कुठे गेले होते?
हा, त्यांनी नातेवाईकांच्या पाहुण्याच्या घरी जेवण कार्यक्रमाला घेऊन गेले होते. आज धार्मिक कार्यक्रम होता.
कोणती गाडी होती?
MAT होते. त्यांचा नातू होता.
काय नातूचं नाव?
दिनेश.
किती वर्ष?
अंदाज 14 ते 15 वर्षाच्या दरम्यान आहे.
त्यांचं काय जखमी वगैरे आहे?
त्यांना काय नाही. तो काय केलं, फरफटत नेल्याबरोबर ना तो पडलेला ना खाली, तर पुढे गेला त्याने, म्हणजे त्याला काय धक्काला नाही, किरकोळ काय तर पायाला वर लागलेलं दिसत.
आता मागणी काय असणार आहे?
मागणी म्हणजे तिथं सिग्नल असावं, डिवायडर कट करून लोक ते तिकडे चाललेले अगोदर पूर्वीपासूनच. तिथं वाहतूक पोलीस नियम कायम असावं तिथं आणि ते सिग्नलचं असावं, कारण का दोन्हीकडनं वाहतूक भरपूर आहे. इकडनं जे घरकुल करून येणार नाही, याडाकडे जातात ना, त्या लोकांना तो एकच रूट आहे, तिथूनच येतात. आणि मूळ मुद्दा म्हणजे ना त्या मेन हायवे आहे, तो हायवे असल्यामुळे ना रहदारी भरपूर आहे. पण जे जसंही तो सरळ म्हणजे राईट साईड ना लेफ्ट साईड येतो माणूस, गाडी कंट्रोलवरनं चढत जाताना इकडनं जे हायवेवरनं येतात ना, रोड हैदराबादवरनं ट्रक स्पीड नाही येतात.
यांच्या
त्यांच्या पश्चात एक मुलगा आहे, त्यांना तीन मुली आहेत.
ड्रायव्हर सापडलेला आहे?
ड्रायव्हर सापडल्याने अपघाताच्या वेळी ते फरार झालेला दिसत.
गाडी वगैरे?
गाडी तिथंच आहे, जागेवर गाडी होता. MH 12 गाडी आहे.